voter card download करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी गुगल प्ले स्टोअरवरती जायचं आहे. गुगल प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर तुम्हाला इथे वोटर वोटर हेल्पलाईन हे नाव सर्च करायचं आहे. वोटर हेल्पलाईन नाव सर्च केल्यानंतर ते तुम्हाला ॲप इथे इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. हा गव्हर्मेंट ॲप आहे, वीस एम बीचा हे ॲप्लिकेशन आहे. पाच करोड प्लस याचे डाउनलोड आहेत मित्रांनो. हे तुम्हाला इथे इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ॲप इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला ते ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे वोटर हेल्पलाईन यांचं इथे तुम्हाला चिन्ह दिसेल. त्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला तुमचं अकाउंट तयार करून घ्यायचं आहे. अकाउंट तयार केल्यानंतर ते अकाउंट अकाउंट तयार केल्यानंतर इथे मित्रांनो सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ओ टी पी येईल. जो काय ओ टी पी आला असेल तो इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर लॉग इन नाव याच्यावरती क्लिक करून तुमचं इथे अकाउंट तयार होईल. त्यानंतर मित्रांनो, मतदान कार्ड voter card download करण्यासाठी तुम्हाला डाउनलोड इपिक यावरती क्लिक करायचं आहे. डाउनलोड इपिकवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला दोन ऑप्शन दिलेले आहेत.
ते मित्रांनो, तुम्हाला तुम्ही तुमच्या ह्याच्याने जर मतदान नंबर आलेला असेल तर तुम्ही ते इपिक नंबरवरती क्लिक करून तुम्ही ते तो टाकून डाउनलोड करू शकतात. नाहीतर इथे तुम्ही मतदान कार्डचा फॉर्म भरला असेल तर तुम्हाला इथे रेफरन्स नंबर येतो, तो रेफरन्स नंबर टाकून तुम्ही ते वोटर कार्ड मतदान कार्ड डाउनलोड करू शकतात. जे काय असेल तुमच्याकडं ते इथे तुम्ही टाकून इथे जो नंबर आहे तो इथे टाकायचा वरी आणि त्यानंतर इथे खाली स्टेट निवडायचं आणि स फेंच डिटेलवरती क्लिक करायचं आहे. माझ्याकडे इथे रेफरन्स नंबर आहे म्हणून मी रेफरन्स नंबर टाकून घेतो आणि इथे स्टेट तुमचं जे काय असेल ते स्टेट सिलेक्ट करायचं आणि इथे सर्चवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, इथे प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला एक ओ टी पी येईल. जो काय ओ टी पी आला असेल ते इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आणि त्यानंतर व्हेरीफाय अँड डाउनलोड इपिकवरती क्लिक.
मित्रांनो, डाउनलोड इपिकवरती क्लिक केल्यानंतर तुमचं मतदान कार्ड डाउनलोड होऊन जाईल पी डी एफ स्वरूपात. ते तुम्ही इथे डाउनलोड करायचे आहे. बघा, अशा पद्धतीने इथे मतदान कार्ड तुमचं इथे ऑन पी डी एफ स्वरूपात इथे डाउनलोड करता येईल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.